दिसलं. मी हात जोडलं, बाळूमामा काय? बाळूमामा म्हणले असं कर म्हणले, तू उद्यापासून पळाय चालू कर, मी तुझ्या पाठीमाग आहे. मी म्हणलं महाराज मी काल तर दिंडी घेऊन आलोय आणि मी इंजगिरी संप्रदायाचा आहे, मला तुमचा मार्ग नको. बाळूमामा म्हणले येड्या, जत भेद आहे तत देव नाही. अरे इंजगिरीत बी मीच आहे आणि आज मापुरात बी मीच आहे, हे तर भेदभाव करू नको आणि तू पळाल्याशिवाय गाव पळत नाही. आणि उद्यापासून कामाला लाग आणि माझा झेंडा तुझ्या गावात तयार कर. आणि तो दृष्टांत झाला आणि मी जागा झालो. आता मला काळजी लागली. आता म्हणलं ही बाळूमामान आपल्यावर जबाबदारी टाकली म्हणून पहिल्या धडाक्याला गावात आलो का आमच्या घोगरे मालकाची गाठ पडली आणि सुरेश घोगऱ्याजवळ मी ही विचार मांडला. सुरेश म्हणला आपण दिंडी काढायचे. अहो म्हणला माझं नाव आधी पहिल्या तडाख्याला घ्या. पहिला नाव काढून पहिल्या तडाख्याला होय म्हणणारा तो आहे. मग कुत्रा कुणाकडे जाईल हो? हा. आणि मग सगळ्यांनी विचारलं, सगळ्यांनी ह्याला संमती दिली, एकमेका सहाय्य करू, अवघा धरू सुपंथ. ही माझ्या एकट्याच्यानं घडत नाही. नाव सांगा, ही एकट्याच्यानं घडत नाही, याला अनेकाचं सहकार्य लागलं. आमच्या सोमातात्याची वाणी सेवा लागली, आमच्या ऐवळी गुरुजींनी एवढी मोठी सेवा केली. अनेक आमची भजनी मंडळ, सिद्धनाथ भजनी मंडळ हिने एवढी मोठी साथ दिली. आमचे Ganesh Mahapure सुरेश यांनी पालखीची सेवा केली. आता हे आमच्या ताय लोणारवाडीपासनं ती मागा गेलेल्या विठलापूरच्या कविता ताय, ह्या ताय ह्या मिळून एवढा सुख सोहळा आनंदाचा केला, काय बोलायचं कामच नाही. अहो किती नाचायचं, किती दंग होयाचं त्या नामात, तसं तुम्ही आम्हाला दंग होऊन आनंद लुटायचा आहे. पण कसलाय तो आनंद? आनंद रे आजी आनंद रे,
आनंद रे,
अवघा परमानंद रे, आनंद रे आजी आनंद रे,
आनंद रे आजी आनंद रे.
1, 2, 3.
4, 5, 6,
4, 5, 6, 4, 5, 6.
इथे विचारून अंतर शोधून आता मन परमानंदला. आनंद रे आजी आनंद रे, आनंद रे आजी आनंद रे.
आनंद रे आजी आनंद रे, आनंद रे आजी आनंद रे.
ए सातवा राम आठवा वेळ.
आठवा वेळ वेळा, आठवा वेळ वेळा.
देवी विठ्ठल जवळा, हरी हरी विठ्ठल जवळा. आनंद रे आजी आनंद रे,
आनंद रे आजी आनंद रे, आनंद रे आजी आनंद रे, आनंद रे आजी.